माणिकराव कोकाटेंना पोलिसांनीच पळवलं, मंत्री गायब झाला असेल तर जनतेचं काय? कायद्याचा अपमान होणार नाही याची दक्षता फडणवीसांनी घ्यावी, प्रकाश आंबेडकरांचा हल्लाबोल. क्रीडामंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात अटक वॉरंट जाहीर झाल्यानंतर मंत्री गायब असणे हे अत्यंत गंभीर असून मंत्र्यालाच पोलिसांनी पळवले असेल तर सामान्य जनतेच्या सुरक्षिततेचं काय, असा सवाल वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी केला आहे. कोर्टाला आणि न्यायही मानत नाही अशी असणारी ही परिस्थिती असल्याची खोचक टीका आंबेडकर यांनी व्यक्त केली आहे. कोकाटे यांना मुख्यमंत्र्यांच्या सांगण्यावरून लपवले जात असल्याची परिस्थिती निर्माण झाली असल्याचा आरोप करत दोन वर्षांची शिक्षा झाल्यास लोकप्रतिनिधीचा मताचा अधिकार संपुष्टात येतो याची आठवण त्यांनी करून दिली आहे आणि या पार्श्वभूमीवर कायद्याचा आणि न्यायालयाचा अपमान होणार नाही याची जबाबदारी मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी घ्यावी अशी स्पष्ट अपेक्षा आंबेडकर यांनी व्यक्त केली. या दरम्यान नगरपालिका निवडणुकांबाबत बोलताना आंबेडकर यांनी भाजप वगळता सर्वच राजकीय पक्षांची युती झाल्याचे सांगितले आहे. महानगरपालिका निवडणुकांमध्ये भाजप विरोधी आघाडी उभारली जाईल आणि त्यासाठी स्थानिक नेत्यांना निर्णयाचे पूर्ण अधिकार देण्यात आल्याचे त्यांनी म्हटलं आहे. ठाण्यात शिंदे गटाने चार दिवस थांबण्याचे केलेले आवाहन चर्चेसाठी खुले असल्याचं त्यांनी सूचित केलं आहे.
मंत्रीच गायब झाला असेल तर मग सामान्य माणसं गायब झाली तर आश्चर्य नाही. म्हणजे पोलीस डिपार्टमेंटनीच पळवलेलं आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. त्याला इतर कोणीच पळवलेलं नाही, तर पोलीस डिपार्टमेंटनीच पळवलेलं आहे आणि कोकाटेंना असणाऱ्या पोलिसांनीच लपवलेलं आहे आणि ते मुख्यमंत्र्यांच्या सांगण्यावरनं लपवलेलं आहे अशी परिस्थिती आहे.
कोर्टान
त्याच्यामुळे असणारं हे सरकार कोर्टालाही मानत नाही, न्यायही मानत नाही अशी असणारी परिस्थिती आहे.
ते वाचवण्याचा प्रयत्न कोकाटेंना होतोय का? कारण राजीनाम्याची मागणी या आधी देखील झाली, घेतला गेला.
त्यामध्ये असे त्या एक असं आहे की एकदा तुम्हाला दोन वर्षाची शिक्षा झाली तर तुमचा मताचा अधिकार पहिल्यांदा सस्पेंड होतो आणि कायदा असा म्हणतो की ज्याला दोन वर्षाची शिक्षा झालेली आहे त्याला आमदार, खासदार किंवा नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद असेल याचं सदस्य राहता येत नाही. तेव्हा कायद्याचा अपमान होणार नाही याची दक्षता devendrafadnavis यांनी घ्यावी. त्यांची सुद्धा एक केस नागपूर कोर्टामध्ये चाललेली आहे, तेव्हा त्यांनी या दोन्ही केसेस लिंक करू नये अशी फक्त माझी विनंती आहे त्यांना.
राज्यातलं काय सूत्र असणार आहे तुमचं? राज्यात आघाडी करणारे, नाही करणारे, कुणासोबत जाणारे, काय नेमका फॉर्म्युला ठरलाय?
आता मी नगर मी आता नगरपालिकेमध्ये जे जे घडलं ते आपल्याला सांगतो. नगरपालिकेमध्ये आमची असणारी युती काही ठिकाणी राष्ट्रवादी बरोबर झाली, आमची असणारी युती काही ठिकाणी एकनाथ शिंदेबरोबर झाली.
इंटरनल अंडरस्टँडिंग काही ठिकाणी अजित पवारांबरोबर त्या ठिकाणी झाली आणि काँग्रेसबरोबर सुद्धा झाली आहे. नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या त्या आहेत. कॉर्पोरेशन जे आहे त्या कॉर्पोरेशनमध्ये सुद्धा आम्ही अधिकार खाली दिल दिलेला आहे, जिल्हाध्यक्षांना आणि कॉर्पोरेशनचे अध्यक्ष जे आहेत त्यांना दिलेला आहे. त्यांना जे जे सोयीचं वाटेल त्या त्या ठिकाणी ते त्यांच्या त्यांच्याशी बोलणी चालू आहे असं मी त्या ठिकाणी म्हणेन. पण आपण जसं मुंबईचं स्पेक्युलेशन केलंय तसं काही बोलणी झालेली नाही.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.